पोलीस भरतीचा छान प्रश्न आहे जो वारंवार विचारला जातोच. प्रश्न डायरेक्ट ऑप्शनने सुटतो. बघा कसा आहे प्रश्न. अंकिता आणि पूजा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे. पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास अकरा होईल. तर पूजाचं वय विचारलंय, हे लक्षात ठेवा, इथे चुकतात मुलं. पूजाचं वय, आता बघा ना, इथे अंकिता आहे, इथे पूजा आहे, बरोबर. मी इथे लिहितो अंकिता आणि पूजा यांच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच आहे. आता डायरेक्ट शॉर्टकटने कसं सोडवायचं बघा. तुम्हाला पूजाचं वय विचारले की नाही, आता पूजाचं वय म्हणजे तीनास पाच मध्ये पाच हा भाग पूजाचा आहे, राईट. म्हणजे तुमचं जे पण ऑप्शन असणार ते पाचच्या पटीत असणार, हे लक्षात ठेवा. आता पाचच्या पटीत काय काय बघा, पस्तीस आहे, आहे, बेचाळीस नाहीये पाचच्या पटीत, कारण पाचच्या पटीत म्हणजे पाचच्या पाड्यात बेचाळीस येतच नाहीये. पन्नास येतं, पंचेचाळीस येतं, म्हणजे ऑप्शन नंबर दोन तर चुकलेलंच आहे, एक, तीन किंवा चार. पण काही काळजी करू नका. आता तीन ऑप्शन पैकी किती सोपं आहे बघा आता हे उत्तरापर्यंत पोहोचणं. पाच वर्षानंतर, पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास अकरा होईल. म्हणजे पाच वर्ष उलटली प्लस पाच वर्ष उलटली तर गुणोत्तर किती येणार आहे, सातास अकरा. म्हणजे अंकिताचं सात आणि पूजाच्या संबंधित जो भाग आहे गुणोत्तराचं जे पद आहे ते अकरा आहे. आणि आपल्याला पूजाचंच वय विचारलंय ना, म्हणजे याचा अर्थ काय, अकराच्या पटीत असणार पाच वर्षानंतर. आता मला सांगा, हे जर पस्तीस आहे, आपण जे अज्युम केलं होतं पस्तीस मध्ये पाच मिळवले, किती वर्ष झाली, चाळीस. चाळीस हे अकराच्या पटीत आहे का, नाही, म्हणून ऑप्शन नंबर एक चुकलं. बघा किती सिंपल आहे. ऑप्शन नंबर तीन ला आपण मार्क केलं होतं पन्नास, पन्नास मध्ये पाच मिळवा, कारण पाच वर्षानंतर विचारले ना, पन्नास मध्ये पाच मिळवा, किती येतं पंचावन्न. हे अकराच्या पटीत आहे का, आहे, म्हणून हे उत्तर येणार तुमचं. पण तरी पण एक सेफ साईड म्हणून हे पण आपण चेक करू. पंचेचाळीस, पंचेचाळीस मध्ये पाच मिळवले, किती येतात पन्नास. पन्नास आहे का अकराच्या पटीत, नाही. ऑप्शन नंबर चार चुकलं. म्हणजे ऑप्शन कुठलं बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक तीन आहे की नाही, सिंपल सांगा. म्हणजे एक्स मानायची गरज नाही, काही नाही काही नाही. असे प्रश्न वारंवार विचारले जातात, म्हणून व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा.